मला सुद्धा माहीत नव्हतं की तालुक्यात प्रथम आलो. आम्ही आता गणपती बनवतो, मग गणपतीच्या वेळेस ते पण रात्रीचे एक एक दोन दोन वाजेपर्यंत काम करायचे. मी सकाळी पहाटे चार वाजता उठायचो. निकाल बघितला तेव्हा खूप आनंद झाला होता. मला सायन्स खूप हार्ड जायचं, पण नंतर मी असा विचार केला, फक्त लोक म्हणतात का सायन्स चांगलं, कॉमर्स चांगलं, असं नाही. तर मी सकाळी पहाटे उठून अभ्यास करायचो. कॉलेजतून कॉलेजवरून आलो का त्यानंतर काम करायचो गणपतीचं. मला सी ए बनायचं आहे, सी ए बनायचं हो.
बारावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. अकोले तालुक्यामध्ये कॉमर्समध्ये अ, सुमित भालेराव हा विद्यार्थी तालुक्यामध्ये अकोले तालुक्यामध्ये पहिला आलेला आहे आणि आपल्यासोबत सुमित भालेराव हा स्वतः बोलण्यासाठी आहे. सुमित, सर्वात प्रथम तुझं अ, हार्दिक अभिनंदन. मला सांग, तुझं पूर्ण नाव सांग, तू कुठं कॉलेजला होता आणि तुला किती टक्के मार्क्स पडलेत?
माझे नाव सुमित बाबासाहेब भालेराव. मी इथे मॉडर्न हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेले होते.
हम्म.
मी इथे शिकायला होतो. मला एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के पडलेले कॉमर्स शाखेत, एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी.
एक्के एक्क्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी. अ, निकाल बघितला, कसं वाटलं त्या क्षणी? आणि अ, अकोले पूर्ण म्हणजे कॉलेजमध्येच नाही तर पूर्ण अकोले तालुक्यात तू पहिला आहेस, काय वाटतंय?
खूप आनंद होतो आहे. निकाल बघितला तेव्हा खूप आनंद झाला होता. त्यानंतर सरांकडून असं कळालं की तालुक्यामध्ये मी प्रथम आलो, त्यामुळे अजून आनंद झाला मला.
हां.
शिक्षक लोकांनी मला साथ दिली. माझ्या अकाउंटचे sir Bhingardeve sir, Bhosale madam, Satish Jadhav sir, Vishal Jadhav sir, Phargade madam, हे सर सर्व शिक्षकांनी माझी म मदत केली. जोंधळे सरांनी पण विशेष लक्ष दिले. त्यांनी माझा अभ्यास करून घेण्यात पूर्ण लक्ष दिले. त्यांनी सर्वांनी मला मार्गदर्शन चांगले केले.
कसा अभ्यास केला? दिवसातून किती वेळ अभ्यासाला द्यायचा तू?
मी सकाळी पहाटे चार वाजता उठायचो व त्यानंतर मग कॉलेजवरून आल्यानंतर दोन तीन तास अभ्यास करायचो.
हम्म. कोणत्या विषयात तुला सर्वात जास्त मार्क्स आहेत?
मला I T विषयामध्ये नाईंटी एट मार्क्स आहे.
Ninety eight. घरच्यांना काय वाटलं तुझ्या, का तू तालुक्यात पहिला आलाय आणि तू हे सांगितलं असेल, काय रिॲक्शन होती त्यांची?
त्यांना पण खूप आनंद झालेला होता, त्यामुळे ते ते सुद्धा खूप आनंदात होते.
हां.
मलासुद्धा माहीत नव्हतं की एवढे टक्के. मी अभ्यास केला होता माझ्या मनापासून, पण एवढं मलासुद्धा माहीत नव्हतं की तालुक्यात प्रथम आलो.
हां. हां.
शिक्षक लोक आले होते, त्यांनी माझा सत्कार केला. त्यानंतर मला असे कळाले की मी तालुक्यात प्रथम आलो.
हं. कशी भावना कशी होती त्यावेळेस तुला जेव्हा कळालं का तू तालुक्यात पहिला आलाय?
तेव्हा मला असं काही जाणवलंच नाही पटकन.
हां.
नं आनंद खूप झाला होता, पण असं फिलिंग एक आली नव्हती.
हां.
त्याच्यामुळं मग
अ, रोज अ, किती तास कोणत्या विषयाचा अभ्यास कसा केला, काय सांगशील?
रोज मी दोन तीन तास अभ्यास करायचो. सर्व विषयांचा थोडा थोडा, अर्धा अर्धा तास, एक एक तास सर्व विषयांचा करायचो. पहाटे जास्त अभ्यास करायचो, चार वाजता, चार ते सात वाजेपर्यंत.
पहाटे. कोणता विषय जास्त अवघड गेला तुला आणि कोणत्या विषयामध्ये सर्वात जास्त मार्क्स आहेत?
मला मला एस पी जास्त अवघड गेला होता, पण त्याच्यात मला मला वाटलं नव्हतं एवढे पडतील, पण नाईंटी टू पडले.
हां.
आणि सर्वात सोपा मला आय टीचा पेपर गेला.
आय टीचा.
हो.
जे बारावीला आता अ, नवीन मुलं जे पेपर देणार आहेत आता यानंतर, त्यांना तू काय मार्गदर्शन करशील?
त्यांनी शिक्षकांच्या सानिध्याखाली राहावे, शिक्षकां शिक्षक सांगतील त्यानुसार अभ्यास करावा, शिक्षकांकडून दिनचर्या घ्यावी, सकाळी पहाटे उठून अभ्यास करावा.
हं.
असं.
आणि अ, जे काही अ, आता बारावीचा निकाल लागला त्यामध्ये बरेचसे मुलं पास झालेत आणि काही अ, थोडेफार मुलं नापास झालेत, काही फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. तर अशा मुलांसाठी तू काय सांगशील?
तर जरी नापास झाले असले तरी पण पुन्हा प्रयत्न केला पाहिजे.
हां.
निराश न होता पुन्हा प्रयत्न केला पाहिजे, कारण आता एकदा जरी नापास झालं पुन्हा प्रयत्न केल्याने पास होऊ शकतो परत.
हां.
असं.
मग तुझी अ, घरची अ, शैक्षणिक अ, अ, तुला कसं होतं, म्हणजे अ, घरच्यांचा कसा सपोर्ट होता आईवडिलांचा तुला?
त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आम्ही आता गणपती बनवतो, मग गणपतीच्या वेळेस ते पण रात्रीचे एक एक दोन दोन वाजेपर्यंत काम करायचे, मग मला अभ्यासाला टाईम द्यायचे.
हं. हं.
ते माझ्या लोड येऊन नव्हते देत.
हं.
अभ्यास अभ्यासामुळं मग इकडं कामामुळं अभ्यास नको थांबायला, त्याच्यामुळे त्यांनी पण खूप मदत केली.
हं. अभ्यासाव्यतिरिक्त इतर कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये तू भाग घेतलाय कॉलेजमध्ये?
नाही, ड्रॉइंग मला आवडते, पण ड्रॉइंगचे पेपर नव्हते झाले, दुसऱ्या ह्याच्यात नव्हतं.
नाही. हां. मग घरी कोण कोण असतं तुझ्या आणि कसा एक रिस्पॉन्ड होता घरच्यांचा?
घरी आम्ही तिघेच असतो, मम्मी पप्पा मी.
हां.
मी अभ्यास करीत असताना ते डिस्टर्ब नाही करीत अजिबात, मला पूर्ण रिस्पॉन्स देत्या,
हां.
अभ्यास करण्यात मदत करता मला.
हां. मग तुला कळलं त्यानंतर तुझ्या अ, घरच्यांनी तुझा निकाल पाहिला असेल, तू सांगितलं असेल, काय वाटलं होतं त्यांना, काय म्हणलेलं ते?
ते म्हणे खूप छान मार्क पडले, त्यांना पण खूप आनंद झाला होता.
हं. हां. या आधी कुठं होता दहावीला, माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
पाचवी ते दहावी पण इथंच होतो मॉडर्न हायस्कूलला, आणि पहिली ते चौथी ज्ञानवर्धनी प्राथमिक शाळेला.
हां. अ, दहावीला किती मार्क्स होते?
दहावीला चौऱ्याऐंशी पॉईंट साठ होते.
अ, बरं, आता तीन शाखा आहेत दहावीनंतर, आर्ट आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे. तू कॉमर्सच का बरं निवडलं?
मला सायन्स खूप हार्ड जायचं, पण नंतर मी असा विचार केला, फक्त लोक म्हणतात का सायन्स चांगलं कॉमर्स चांगलं असं नाही, मी विचार केला चांगला कॉमर्समधून काय करता येतं, मला असं कळालं सी ए करता येतं, त्याच्यामुळे मी कॉमर्स निवडले.
हां. हां. मग आता एवढं अकोले तालुक्यात तू पहिला आलाय, आता काय ठरवलंय पुढं, स्वप्न काय आहे तुझे आणि काय करायचं यानंतर?
मला सी ए बनण्याचे, सी ए बनायचं हो.
सी ए बनायचं.
ओके. अ, सुमितचे आईवडील देखील अ, आपल्या सोबत आहेत. अ, काय वाटतंय, तुमचा मुलगा नुसता कॉलेजमध्येच नाही तर संपूर्ण अकोले तालुक्यात पहिला आलाय, काय तुमची रिॲक्शन आहे, काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतंय? मिळून हां.
असं वाटलंच नव्हतं की तो एवढा तालुक्यात पण प्रथम येईल, कारण आपली काय एवढी अपेक्षा नव्हती.
हां.
तू फक्त अभ्यास कर, आपण काही डिप्रेशन टाकत नव्हतं त्यावर, का तू फक्त अभ्यास कर, चांगले टक्के मिळव आणि पास हो, एवढंच आमचं स्वप्न होतं.
हां. हां.
पण त्यांनी जास्त मार्क्स मिळवले, हे पण आम्हाला Unexpectedच होतं.
ये हां.
असं वाटलं नव्हतं की तो एवढे मार्क मिळवू शकतो, एवढे टक्के पाडू शकतो आणि तालुक्यात प्रथम येऊ शकतो असं.
हां. हां.
तो आता त्याला आम्ही काही असं भर दिला नाही अभ्यासावर की तू अभ्यासच कर किंवा काय कर, पण तो त्याच्या त्याच्याच मनाने तो भरपूर अभ्यास करायचा.
हं.
कॉलेजवरनं आल्यावर एक दोन तास बाहेर आम्हाला काम करू लागायचा, गणपतीचं काम आहे आमचं, त्यात मदत करायचा आणि त्यानंतर तो त्याचा अभ्यास करायचा आणि पहाटे उठून तो अभ्यास जास्त करायचा.
हं.
दिवसभर जास्त अभ्यास होत नव्हता, मग पहाटे उठून तो अभ्यास करायचा.
हं. अ, तर मला सांग, एकंदरीत तुझा अभ्यासाचा रुटीन कसा होता? घरी किती वेळ तुला काम असायचं, अभ्यास किती वेळ केला आणि अ, घरचे आई-वडील काय करतायत?
तर मी सकाळी पहाटे उठून अभ्यास करायचो. कॉलेजतून कॉलेजवरून आलो का त्यानंतर काम करायचो गणपतीचं.
हं.
कलरिंग चालू होती आमची गणपतीची, ते काम करायचो.
हं.
मग त्यानंतर मग परत अभ्यास करायचो रात्रीच.
हां, मग या कामामधून किती वेळ अ, निघायचा? कसा वेळ कसा काढायचा?
दोन दोन अडीच तास अभ्यास करायचो दिवसभरात. पहाटे जास्त अभ्यास करायचो, बाकी पूर्ण कामाला.
पहाटे. हं. मग आता स्वप्न काय, अजून कुठपर्यंत जायचंय तुला?
तर माझं स्वप्न असं आहे का मला चार्टर्ड अकाउंटंट बनायचं आहे. तर मग त्यासाठी मी प्रयत्न चालले.
हं. मग पुन्हा एकदा तुला एम एच मराठीकडून खूप खूप पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. मी प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahmednagar.